बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मिरजेत भाजपाचा जल्लोष, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी हलगीवर ठेका धरला. भाजप मतदान चोरते असा आरोप करणारे नेते पप्पू यांना या निवडणुकीत पाच जागाही मिळाल्या नाहीत, खाडे यांचा टोला. आज बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे जनसंपर्क कार्यालयासमोर भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून हलगीच्या ठेक्यावर जल्लोष साजरा केला गेला. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजप नेते सुरेश बापू आवटी यांनी हलगीच्या तालावर ठेका धरून आनंद व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीत एन डी एला दोनशे प्लस जागा मिळाल्यामुळे सत्ता स्थापनेकडे वाटचाल सुरू झालेली आहे. तर महागठबंधनचा दारुण पराभव झाल्यामुळे बिहारमध्ये एन डी एने निर्विवाद वर्चस्व मिळवल्याने सौ सुमनताई खाडे, भाजप महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष स्वातीताई खाडे, माजी महापौर संगीताताई खोत, विद्याताई नलवडे यांच्यासह महिलांनी हलगीच्या ठेक्यावर फुगडीचा फेरा धरला होता. आणि यावेळी योगेंद्रदादा थोरात, विलासराव देसाई, बाबासाहेब आळतेकर, मोहन वाटवे, दयानंद खोत, नरवाडचे सरपंच मारुती जमादार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप मतदान चोरते असा आरोप करणारे नेते पप्पू यांच्या काँग्रेस पक्षाला पाच जागाही मिळाल्या नाहीत असा टोला आगामी देत आगामी महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती विजयी होईल असा विश्वास आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला आहे.
एन डी एनं जवळजवळ दोनशे पार करायचा प्रयत्न झालेला आहे. आता एकशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आता गेलेली आहे. अजून अजून निकाल बाकी आहेत, तर त्या निकालाच्या माध्यमातून दोनशे पार करेल असा सगळ्यांचा विश्वास आहे. हे जे घडलं गेलं लोकसभेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी, मित्रपक्षांनी एक निगेटिव्ह प्रचार त्यांनी केला. हा निगेटिव्ह प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू द्या, यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून रिटून बोलून मतं घेता येत नसतात. त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला. त्याबद्दल मी लोकप्रतिनिधी नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेना, मतदार बंधूंना आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो. मी त्यांचे पहिले आभार मानतो. हा करिश्मा नितीश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला. शेवटी जनता ही विकासाला भावलेली आहे, विकासाच्याच पाठीमागं राहते हे जनतेनेही दाखवून दिलं. आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला, नितीश कुमारनी जो विकास केला, त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे. आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे, मतदान चोरतात, हे करतात, ते करतात, पण आज पाच सीटच्या वर काँग्रेस जाऊ शकलं नाही आहे. आज चार सीटवर थांबलेलं आहे, अजून कमी होतील त्यांच्या, एक दोन सीट मिळाला तर मेहरबानी असं मला वाटतंय. त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं, ही माझा आदेश असेल, आज मी विनंती असेल, कारण आता चालत नाही कुठं. आणि ह्याचाच परिणाम आता निश्चित महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालला आहे, सगळ्या भागाभागातून तालुक्या तालुक्यातून जल्लोष चाललेला आहे आणि त्या जल्लोषाच्या माध्यमातून येणाऱ्या जे स्थानिक निवडणुका आहेत आता त्या निवडणुका निश्चितच भाजप आणि महाआघाडी महायुती महायुती ही ताकदीनं काढेल आणि त्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचे पण हे स्थानिक स्तराच्या निवडणुकीचे निकाल तुम्हाला बघायला मिळतील, त्याचबरोबर महानगरपालिकेचे निकाल बघायला मिळतील. आता तर हे फक्त बिहारमध्ये झालेलं आहे आणि बिहारमध्ये गेल्यानंतर devendrafadnavis प्रचाराला गेले होते, eknathshinde साहेब प्रचाराला गेले होते, गिरीश महाजन प्रचाराला गेले होते, आमचे तावडे साहेब तर तिथं बिहारचे प्रभारी आहेत तिथं, आणि ह्यांनी हा करिश्मा तयार केला. आणि इथं जाऊन जे लाडक्या बहिणीला जसं महाराष्ट्रामध्ये जसं योगदान दिलं, लाडक्या बहिणींनी जे आशीर्वाद दिले त्याच पद्धतीनं बिहारच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिले. एकावन्न बावन्न टक्के मतदान हे हां एकाहत्तर एकाहत्तर टक्के एकाहत्तर टक्के मतदान हे महिलांचं झालं आहे. कारण हा करिश्मा हा करिश्मा तिथल्या माता बहिणींनी दाखवलेला आहे, त्यामुळे हे संपादन केलं. त्याबद्दल मी नरेंद्र मोदींना, नितीश कुमारजींना, तावडे साहेबांना, eknathshinde साहेबांना आणि आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ त्यांना मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि परत एकदा बिहारच्या सर्व मतदार बंधूंचं, माता बहिणींचं मी आभार मानतो. आमच्यावर जो विश्वास ठेवला त्याला कुठेही भाजप कमी पडणार नाही, इंडिया कमी पडणार नाही आणि इथून पुढं बा बिहार हे विकास मार्गावर स्पीडनं जाईल एवढं मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.